आजच्या या शॉर्टमध्ये आपल्याला बघायचं बघा, Straight Line या चॅप्टरवर आधारित 2023मध्ये बघा कशा पद्धतीनं क्वेश्चन विचारला गेलेला आहे आणि त्या क्वेश्चनला आपण कशा पद्धतीनं सॉल्व्ह करू शकलो असतो. तर बघा, या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे? Two side of a square are along the lines 5x minus 12y plus 39 is equals to 0 and 5x minus 12y plus 78 equals to 0, then area of square is. तर या ठिकाणी बघा, ज्या स्क्वेअरच्या दोन साईड आहेत त्या या दोन लाईनवर आहेत. तर आपल्याला काय विचारलेलं आहे की त्या स्क्वेअरचा एरिया काढा. त्याआधी बघा, आपल्याला काय माहित असणं गरजेचं की पॅरलल लाईनचे इक्वेशन कशा पद्धतीने फॉर्म होतात. जर इक्वेशन असेल ax plus by plus c equals to 0, तर त्याला पॅरलल लाईन जर काढायची असेल तर फक्त आपल्याला काय ही सी आणि लॅमडाची व्हॅल्यू कशी असली पाहिजेत? वेगवेगळी असली पाहिजे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी ही व्हॅल्यू आणि ही व्हॅल्यू कशी दिली? ती वेगळी आहे. याचा अर्थ ह्या दोन लाईन एकमेकाला काय आहेत? पॅरलल आहे. किंवा पॅरलल लाईनची अजून एक कंडिशन काय असू शकते की ratio of coefficient of x is equals to ratio of coefficient of y is not equals to constant टर्मचा ratio. Then बघा, जर आपल्याला या दोन पॅरलल लाईन मधलं अंतर काढायचं असेल तर त्याचा फॉर्म्युला आपल्याला माहीत आहे. तर या ठिकाणी बघा, आपण सपोज कन्सिडर करू त्या दोन लाईन या पद्धतीनं असतील. पहिली लाईन बघा या ठिकाणी 5x minus 12y plus 39 आणि नंतरची लाईन 5x minus 12y plus या ठिकाणी बघा 78. याचा अर्थ या दोन लाईन काय पॅरलल आहेत. तर याच्यामुळे जे स्क्वेअर होणार त्याचा एरिया आपल्याला काढायचा. त्यामध्ये बघा आपण काय करणार, याच्यामधलं अंतर काढणार. तर या अंतराचा फॉर्म्युला बघा काय, C1 minus C2. तर या ठिकाणी बघा काय करणार, 78 minus 39 divided by under root a square plus b square. म्हणजे या ठिकाणी बघा 5 स्क्वेअर प्लस 12 स्क्वेअर. तर या ठिकाणी बघा दोन्हीचं सबस्ट्रॅक्शन आलं असतं 39 डिवायडेड बाय या ठिकाणी बघा 25 प्लस 144 आणि आफ्टर याला जर सॉल्व्ह केलेला असता तर 169 आणि त्याचा वर्गमूळ किती या ठिकाणी बघा 13 आणि 13नं जर भाग दिला असता तर हे अंतर किती आलं असतं? 3. तर या ठिकाणी बघा आपल्याला त्या स्क्वेअरची साईड मिळाली आणि याचा आपल्याला काय विचारला? एरिया. तर आपल्याला माहिती आहे एरिया ऑफ स्क्वेअर काय असतो, त्याच्या साईडचा वर्ग म्हणजे 3चा वर्ग त्या ठिकाणी किती आला असतं? 9. म्हणून या ठिकाणी आपला ऑप्शन नंबर काय आला असतं? 1 करेक्ट आला असतं. धन्यवाद.